श्री स्वामी समर्थ. बाळांनो, जीवनाची वाटचाल करत असताना तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुमच्या जीवनाचा प्रवास तुम्ही करीत असताना तुमच्या हातून अनेक चुका होत असतात, पण त्या सुधारत जायचं असतं आणि आपल्याला त्यावेळी वाटा सापडत जातात आणि त्याचा शोधही आपण घ्यायचा असतो. माणसं बदलत जातात, त्याचा स्वीकारही करायचा आणि ज्यावेळी आपल्या अंतर्मनाला ती गोष्ट आवडणार नाही किंवा योग्य वाटणार नाही त्यावेळी त्याचा अस्वीकारही करायचा. शेवटी आपल्या निर्णयावर आणि आपल्या अनुभवावर ते बदलत असतं. परिस्थिती तुम्हाला शिकवत जाईल, आपण तसं शिकत जायचं. येणारे दिवस हे निघून जातीलच, त्यातले चांगले क्षण असतात ते फक्त आपल्याला जपायचे आहेत. कुणालाही विश्वास तोडून जातात लोक, पण ते विश्वास तोडणाऱ्यांना आपण स्वतःला सावरायचं आहे. आणि असे विश्वास तोडणारे तुम्हाला पावलं पावली भेटत असतात, पण त्यातून तुम्हाला खंबीरपणे संयम राखून उभं राहायचं आहे. आणि या जीवनाच्या चढ उतारांमध्ये अशा कितीतरी पायऱ्या येतात ज्यातून तुम्हाला सावरण्याची गरज असते, जिथे तुम्ही सहजपणे त्या पायऱ्या चढू शकता किंवा कधीकधी तुम्हाला अशा असंख्य अडचणी येतात जिथे तुम्हाला खालीही उतरता येत नाही आणि वरचा प्रवासही करता येत नाही. त्यामुळे बाळांनो, नेहमी गोष्ट लक्षात घ्या, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला नेहमी सक्षमपणे शांत डोक्याने विचार करायचा आहे आणि तुम्हाला जे काही गंतव्यस्थान पोहोचायचं आहे, पुढे तुम्हाला वाटचाल करायची आहे, अशा ठिकाणी तुम्हाला डोक्यामध्ये तीच गोष्ट ठेवायची आहे आणि तसा प्रवास करायचा आहे. ज्या पद्धतीने तुम्ही चालाल तसंच तुमच्या आयुष्यामध्ये गोष्टी घडणार आहेत. जसं तुम्ही नकारात्मक विचार नेहमी करता तसेच विचार तुम्हाला आयुष्यामध्ये येणार आहेत आणि तुम्हाला समोर घडणाऱ्या घटनाही त्याच पद्धतीने तुम्ही पाहणार आहात. आणि जसं तुम्ही सकारात्मक विचार कराल तसंच घडणाऱ्या गोष्टींकडे देखील तुम्ही सकारात्मक दृष्टीनेही बघाल. बाळांनो, आयुष्यामध्ये नेहमी लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यामध्ये कितीतरी असे प्रसंग येतात ज्यावेळी तुमची परीक्षा घेतली जाते. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी असतात आणि त्यातून तुम्हाला नेहमी संकेत देत असतात आणि प्रत्येक अडचणीतून मार्ग काढण्याचा योग्य निर्णय तुम्हाला देत असतात. आपली क्षमता तुम्हाला यावेळी दाखवायची असते आणि जीवनामध्ये असे कितीतरी प्रसंग येत असतात ज्या ठिकाणी तुम्ही परीक्षेला सामोरे जात असता आणि तुम्हाला उत्तरही स्वतःला शोधावं लागतं. हे सगळं आपल्या आयुष्याच्या प्रवासाचा आनंद, दुःख, कडू गोड आठवणी या सगळ्यांनी भरलेलं असतं आणि त्याच गतीनं, त्याच चांगल्या पद्धतीनं तुम्हाला या सगळ्याला तोंड देऊन पुढं तुम्ही जात असता आणि हे सगळं तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या भल्यासाठीच असतं. बाळांनो, कितीतरी अशा आठवणी असतात ज्या आपण सोबत घेऊन जात असतो आणि जे आपण पाठीमागे सोडलेलं असतो. पण ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्याच्यावरती वाद घालणे किंवा त्या गोष्टी आठवत राहणे यावर उपाय नाही आहे आणि ते केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं घडणार नाही आहे. त्यामुळं आता वर्तमानामध्ये जे काही घडतं आणि पुढे तुम्हाला काय करायचं आहे याचा विचार करायचा आहे आणि पुढचा जास्त विचार न करता आपण चालूमध्ये काय करत आहोत, वर्तमानामध्ये आपण काय करत आहोत, कुठे आहोत आणि आपल्याला कसं आनंदी राहायचं आहे, कसं आपल्याला आयुष्याचा एक भाग व्हायचा आहे, आयुष्याच्या मधल्या चांगल्या गोष्टी आहेत, आयुष्य आनंदाने जगायचं आहे याचा विचार करायला हवा. कारण बाळांनो, दुःख हे प्रत्येकाच्या पाचवीलाच पोचलेलं आहे. त्यातून आपल्याला सुख शोधायचं आहे, कारण सुख हे कधीही त्यातून आपल्याला आपोआप मिळत नसतं, आपल्याला ते शोधावं लागतं आणि कुठल्याही क्षणी तुमच्यापर्यंत ते पोहोचू शकतं आणि तुमच्या दाराशी येऊन उभं राहिलेलं असतं. पण बाळांनो, तुम्हाला समजायला थोडासा उशीर लागतो. कधीही लक्षात घ्या, सत्याला जिंकायला थोडासा उशीर लागत असतो, पण सत्य कधीच हारत नसतं. त्यामुळे या आयुष्याच्या प्रवासामध्ये खरं खोटं हे सगळं चालत राहतं आणि त्याच्यावरच तर सगळं अवलंबून आहे. या आयुष्यामध्ये असा एकही माणूस तुम्हाला सापडणार नाही आहे की जो नेहमी खरं बोलतो, सत्य बोलतो. कुठे ना कुठे खोटेपणा तरी लपलेला असतोच आणि तिथून सत्याची सुरुवात होत असते. पण शेवटी सत्य ते खरंच असतं आणि जे खोटं असतं ते नेहमी उघड होत असतं. बाळांनो, तुमचं मन मोकळा स्वभाव आणि तुमचे संवाद साधण्याचे कौशल्य तुमच्याकडे असेल तर तुम्ही आयुष्यामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे पडणार नाही. आणि जिथे तुम्हाला सावधगिरीनेही चालायचं आहे आणि इथे प्रत्येक अविश्वासाच्या भिंती तुम्हाला पाडायच्या आहेत. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, विश्वासाच्या जोरावरती सगळं काही अवलंबून असतं आणि डोळे झाकपणे देखील कोणावर विश्वास ठेवून चालत नाही. तिथे आपल्याला सावधगिरीने राहावंच लागतं. फार साधंही राहू नका, नाहीतर लोक तुमचा घात करतील, तुमचा अविश्वास करतील आणि तुम्हाला ते क्षुल्लक समजतील. आपण प्रामाणिक राहायचं आणि आपण आपल्या ठिकाणी योग्य राहायचं. मग समोरून कुणी कसाही असेल तरी आपल्याला तिथे बरोबर ठरवता यायला हवं आणि आपल्याला स्वतःला योग्य ठरवायला यायला हवं. एखाद्या व्यक्तीला आपल्याला जरी समजून घेता नाही आलं तरी ठीक आहे, चालेल, नका समजून घेऊ, पण त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये जे काही गैरसमज असतील ते मनात ठेवून दुसऱ्या कुणाला काही उलटसुलट सांगणंही योग्य नाही आहे.
भले तुमच्या माघारी तुमच्या पाठीशी तुम्हाला लोक नावं ठेवत असतील, बोलत असतील, ती जगाची रीतच आहे. प्रत्येकजण इथे प्रत्येकाला नावं ठेवतच असतो आणि पाठीशी काही ना काही बोलतच असतो, कारण ही जगाची रीतच आहे. लोकांची मानसिकताच असते की लोक स्वतःच्या ताटामध्ये काय वाढलं ते न बघता दुसऱ्यांच्या घरात काय शिजा लागले त्याच्याकडे जास्त लक्ष असतं. त्यामुळे अशा लोकांकडे दुर्लक्ष करून तुम्हाला स्वतःच्या कामावरती लक्ष द्यायचं आहे बाळांनो, तरच तुमची प्रगती होणार आहे आणि तुम्ही एक पाऊल पुढे जाणार आहात. कारण ही लोकं तीच आहेत जे तुम्हाला आज नावं ठेवतील, पण तुमची प्रगती पाहून उद्या तुमचं नाव काढतील. हीच ती लोकं असणार आहेत बाळांनो. नेहमी लक्षात घ्या, जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार तुम्ही कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट समजत असेल, त्यामुळे तिचा जळफळाट होत असतो. त्यामुळे तुम्ही तुमचं काम चोखपणे करायचं आहे आणि तुमचे प्रयत्न करत राहायचे आहेत. त्यामुळे त्या व्यक्तीला तुमच्या पात्रतेपर्यंत किंवा तुम्ही जिथंपर्यंत पोहोचलेला आहात तिथंपर्यंत त्याची पोहोचण्याची क्षमता नसते किंवा ती पोहोचू शकत नसते, म्हणून तिचा तिरस्कार होत असतो. आणि आयुष्यामध्ये अशा व्यक्तींचा तुम्हाला पाठिंबा म्हणा किंवा ते तुमच्या आजूबाजूला असायलाच हवेत. त्याचवेळी तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये, तुमच्या आयुष्याच्या प्रगतीमध्ये, तुमच्या आयुष्याच्या वळणामध्ये तुम्हाला ते सहाय्यक ठरणार आहेत आणि कुठे ना कुठे तुमच्या प्रगतीमध्ये त्यांचा सिंहाचा किंवा खारीचा वाटा देखील असू शकणार आहे. त्यामुळे हे लक्षात घ्या, आयुष्यामध्ये जितकी माणसं तुम्हाला भेटतील कुठे ना कुठे त्यांचा खारीचा वाटा तुमच्या प्रगतीमध्ये असू शकतो. त्यामुळं सगळं श्रेय तुम्ही स्वतःला जरी घेतलात तरी देखील प्रत्येकाचं कुठे ना कुठे मदतही होतच असते. आणि नेहमी बाळांनो लक्षात घ्या, स्वामी तर नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. तुमचा स्वतःवरती विश्वास असेल, स्वामींवरती विश्वास असेल तर स्वामी तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना नेहमीच यश देणार आहेत आणि नेहमीच तुमच्या पाठीशी समर्थपणे उभे असणार आहेत. कारण तुम्ही प्रामाणिक आहात, तुमचा मार्ग चुकीचा नाही आहे आणि तुम्ही आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडवण्याचा प्रयत्न करत आहात, तर चांगल्या गोष्टींमागे नेहमीच स्वामी समर्थ असतात आणि प्रत्येक क्षणी ते तुमच्यासोबत असतात.